नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सचिन नेटवे यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन कदम तर मुबीन मुल्ला यांनी संजय पाटील यड्रावकर यांच्यावर लेखी अर्ज दाखल, खळबळ उडाली. निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती मोहिनी चव्हाण यांनी सर्व आक्षेप फेटाळत अर्ज वैध झाल्याचे घोषित केले. जयसिंगपूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी झालेल्या छाननी प्रक्रियेमध्ये तब्बल 10 ते 11 तास पूर्ण निर्णय दिला गेला नाही. सचिन निटवे यांनी शिरोळ तालुका विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे सुदर्शन कदम यांच्यासह सर्व उमेदवारांच्यावर तर मुबीन मुल्ला यांनी संजय पाटील यड्रावकरांच्या विरोधात लेखी अर्ज दाखल केला. यावर आक्षेप घेतल्यामुळे दिवसभर तणावाचं वातावरण होतं. रात्री उशिरापर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती मोहिनी चव्हाण यांनी सर्व आक्षेप फेटाळत अर्ज वैध झाल्याचं घोषित केलं. संजय यड्रावकर यांनी यांना बाहेर काढा, यांचा काय संबंध असं म्हणत स्वस्तिक पाटील यांना विरोध केला. त्यावेळी स्वस्तिक पाटील यांनीही संजय यड्रावकर यांना तू इथे का बसला आहेस, तुझा काय संबंध म्हणून त्यालाही बाहेर काढा असं म्हणत यावरून दोघांमध्ये जोरदार खडाजंगी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या समोरच सुरू झाली. अखेरीस निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्यातील वाद थांबवत दोघांनाही बसवून घेतलं. प्रभाग 10 बचे उमेदवार माधुरी सर्जेराव पवार यांच्या अर्जावरती स्वतःची स्वाक्षरी नसल्यानं त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. यासह प्रभाग क्रमांक 8 मधील अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवार सौ आशा पोवळे मूळ जमातीचं प्रमाणपत्र सादर केलं नव्हतं, त्यामुळे त्यांना मूळ जातीचं प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बुधवारी 12 वाजेपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. यासह अन्य 7 ते 8 उमेदवारांच्यावर निर्णय देणं बाकी असून बुधवारी सकाळी 1 ते 2 पर्यंत संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करीत सर्वांना पांगवलं. या छाननी प्रक्रियेच्या वेळी उपजिल्हाधिकारी संजीव पालांडे, जयसिंगपूर नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी श्रीमती टीना गवळी, मुख्याधिकारी प्रमिला माने, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह पोलीस पथक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.